सभा जाली रुमडामळ पंचायतीन. आयज एक फ्रुटफूल एक डिसिजन जालें. म्हाजे हिसपान हांव एक मातसो सॅटिस्फाय जालो, कारण आयज आमचे ग्रामसभेक इतलो बरो हेल्थी डिस्कशन जालो की रस्त्यार जे एनक्रोचमेंट आसा, इलिगल एक्टिविटीज आसा, ती फाल्यांच्यान एक्शन घेतले अशें आश्वासन दिलां लोकांक आमच्या पंच सरपंचांनी. आयज सरपंच नाशिल्ली खरी, म्हाका खबर आसा एवरी टायम जेन्ना कितें फंक्शन आसता तेन्ना ती आसता खंयच्या टायमार. आयज डिस्कशन हेवी जातलें म्हणून ती आयज खंय नाका येवना. हेजेर म्हाज्या हिसपान सरकार सरपंचान लक्ष घालपाक जाय आनी जे इलिगल कितें आसा लोकांची सेफ्टी खातीर खंयची जातीचो कातीचो भेदभाव करनासतना इलिगल जे आसा, कित्याक फायर आनी हेल्थ हे मनशाची नेसेसिटी आनी हेजेर म्हाज्या हिसपान पंचायतीन स्ट्रिक्टली एक्शन घेवन जे एनक्रोचमेंट आसा रस्त्याचेर, इलिगल वेंडर्स आसा, तांकां सगळ्यांक क्लियर करून लोकांक जो वे आसा, पब्लीक प्रॉपर्टी रस्तो म्हणटा हेका, तो क्लियर आसचो ही आमची डिमांड आसा. आनी ग्रामसभा जे ग्राम जे ग्रामाचे लोक आयिल्ले तेंचीय डिमांड आसा. म्हाका दिसता हे फाल्यांच्यान आमी ड्रायव सुरू करतले अशें आमचो शमुला फणीमान पंच मेंबर, जो रुलींग पंच मेंबर म्हणटा, म्हाका विश्वास आसा जातले. आनी जाले जाल्यार ना जात जातीचो कातीचो भेदभाव करना सगळ्यांक काडचे, हो आमचो डिमांड आसा. काल सिलिंडर ब्लास्ट जालो हो खूब वायट दिसलें. बरें जालें देवा कृपेन कोणाक कांय जावना. हेजे फुडें इन्सिडंट घडचो न्ही म्हणून हो सेफ्टी मेजर्स आमी घेता.
आयज आमची ग्रामसभा आशिल्ली. एज पर अजेंडा आमचें कांय नाशिल्लें चडशें, तरी पूण पयर एक सिलिंडर ब्लास्ट जालो म्हूण थोड्या लोकांनी आमकां विचारलें, जे तुमची दुकानां आहा आतां कोण कोण अशें इन्सिडंट आनी फुडें जावपाक नाका, तेजेर तुमी कितें प्रिकॉशन घेतले? तर आमी तांकां उतर दिलां की तेंचे कोणा जे मेन नेसेसरी मातशें आतां एक सिलिंडर नेसेसरी फायर फायर एक्सटिंग्विश म्हणल्यार ते आमचे धाकले फायर सिलिंडर ते ते तर आमचे कडेन त्या टायमार तो आशिल्लो जाल्यार ते इन्सिडंट घडपाची इतली व्हडली दुर्घटना ती टळटाली. अशें अशे तरेन तांकां सेफ्टी प्रिकॉशन घेवन तांकां एज पर कायदे कितें लागता तें करून तांकां आमी एक सजेशन दिलां हें करपाचें म्हणून. आतां कितें आहा पळय, लोक सगळे एक पोटा खातीर लोक धंदो करता, तेंचेर आमी बी सारके रोखडेच स्ट्रीक एक्शन घेवन कितें आमचे रुमडामळ गांव म्हणल्यार सगळे लोक लोक आमकां निवडून हाडटा आनी आमी बी लोकांक लागून काम करता. आमी आमकां एकमेकाची दुस्मानकाय काडपाक निवडून आयले ना. आमी एक ऑन ह्युमॅनिटी ग्रावंड लोकांक एक फिलींग अंडरस्टँड जाता आमी. तरी पूण कितें आहा, थोडे थोडे कडेन कितें आहा ते लोकूय कितें करता, एनकरेजमेंट करून ट्रॅफीक बी आडयता पळय, तेजेर एक विशय येयल्लो. आमी तांकां सांगलां फाल्यां आमी मॉर्निंग णवा नायन ओ क्लॉक आमी मेन रोड आहा पळय ते सगळे क्लिनींग ड्रायव ड्रायव करपाक स्टार्ट करतले. कोण आहा ते उखलून हाडटले आमी आनी आनी आमी टायम घेना कितें ट्रॅफीक फ्लोय ती स्मूथ आसपा जाय. कितें आमी कितले म्हूण सहन करतले, आमी हें आयज फाल्यां आयज फाल्यां जातलें म्हूण हें करतले, पूण लोकूय मातशें चडूच हें करपाक लागले. ताका लागून आतां आमी पंचायतीन आयज ग्रामसभेत डिसायड केलां, आमी स्ट्रिक्टली ते सगळें आतां मेन रोड आहा ते क्लियर करतले म्हूण. आतां पळय ते रिक्वेस्ट पळय एक्चुअली मुखार ती ग्रामसभा घेवपा जाय म्हणून आशिल्ली ना. हेच कायद्यान आमी ग्रामसभा ती ही ग्रामसभा जायना जाल्यार ती घेवपा, पण अजेंडा तर कांयच नाशिल्लो. ते आनी हेणी हेजे विशय घेतला आनी आमी तांकां सांगलां की आमी सॉल्व करता म्हणून. एक्चुअली म्हाका दिसता ग्रामसभा जाय पडटलें, जाय लोकांक, लोक जाय जाय म्हणटा जाल्यार पळय आमकां कितें, आमकां लोकांकूच खूश दवरपा जाय न्हू. लोकां खातीर आमी जे येयले लोकां खातीरूच येयल्या, कितें आमी लोकांले दुस्मान न्हू. तांकां रिक्वेस्ट आसा जाल्यार घेवया. कडेन हा पळय कोण घरान काम करता, कोण हें करता. आतां तशें ना, आतां इन्सिडंट जालो म्हूण आमी तेच सांगता न्हू. आतां आमकां ते सिलिंडर बी तेंचे कडेन आशिल्ले, ते सेफ्टी फायर ते सिलिंडर आशिल्ले, तो तेन्नाच ते हँडल करपाक शकतालो, इन्सिडंट जायनाशिल्लो. आतां लिकेज म्हणटा ते कित्याक लागून जालें ते एग्जॅक्ट आमचे कडेन अजून कांय ना. आतां ते फायर सर्वीस तेंच्यांनी ते पंचनामा बी करून एग्जॅक्ट फॅक्ट आमचे कडेन येयलो ना कितें जालां म्हणून. ते फॅक्ट येयल्यार कळटलें आमकां कितें आहा तें म्हणून.